तुम्हाला माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. मी भूमी आणि कसे आहात तुम्ही सर्व? सर्वात पहिले सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, तर मी तळणीला आले होते. तर आता बघूया, आता खाली फराळाचं सगळं करणार आहेत म्हणे. तुम्हाला पण दाखवते पूर्ण फराळाचं आम्ही काय काय करतो. तर आमची मज्जा, आमची धमाल सगळं काही दाखवतो, आमच्या फॅमिलीमध्ये कसं काय चालतं सगळं. तर तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी अशी एकट्यामध्ये येऊन काही इंट्रो करते, कारण खाली एवढा गोंधळ चालू आहे ना की खाली इंट्रो जर करायला गेली तर माझा तर काही आवाज येणार नाही, पण तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक खूप जास्त येणार आहे, म्हणून मी वरती ते इंट्रो करत होती शूट. आणि हे आमच्या घरात दोन नगं बघा, घरातला फराळ तर कधी करणार नाहीत, पण असे पबजी खेळत बसतात नुसते. पबजी नाही, सॉरी, फ्री फायर.
पिवळी मोहरी
गाईज, आमच्या मामाला बघा फार्मसी कंपनीतून पूर्ण सगळं लक्ष्मीपूजनाचं सामान भेटलेलं आहे. देवाचं हे चिवडा, म्हैसूर पाक, सोनपापडीचा डब्बा, रसगुल्ला. फार्मसी कंपनीवाले जे काम करतात त्यांची मज्जा आहे बाबा, दिवाळीमध्ये सगळं काही भेटते त्यांना.
हे सगळं काही लेबेन लॅबोरेटरीज या कंपनीने दिलं आहे, जी की अकोल्याची आहे, विदर्भातली टॉपची कंपनी.
आणि आमच्या मामाने सगळ्यांसाठी फराळाचं पाठवलेलं लाडू करून. आता बाकीचं तर आम्ही करणार आहे फराळाचं. रंज झालेले आहे मी यायच्या आधीच. आणि इथे गोडे शंकरपाळे चालू आहे, इथे शेव चालू आहे, शेवचं सगळं बनवायचं.
आधी आम्ही गोडे शंकरपाळे केले आणि तुमचा दिवाळीचा फराळ झाला की नाही? आणि आम्ही सगळ्या उंड्याचे शंकरपाळे, तर आजी म्हणते आता मी मी एक तळून बघते, समजा खराब झालं तर मग वापस सगळे करायचे. आणि हिला आठवलं कधी ते तर बघा, सगळे शंकरपाळे लाटून झाल्यावर. आणि इथे आमचं डिस्कशन चालू होतं की आमच्या बाबांनी कुठला अँड्रॉइड मोबाईल घेतला पाहिजे. तसं तर ते मागच्या दिवाळीपासून घेत आहे, बघू आता या दिवाळीला घेतात की नाही तर. आणि हो, आमचे शंकरपाळे खराब नाही झाले रे बाबा. नंतर इकडे मावशीने शेव करायला घेतली आणि तिच्या हातची शेव म्हणजे एकदम एकदम भारी.
युट्यूबवर शंकरपाळ्याला आ- आकार देत आहे. ही लाटी अजून पतली करत आहे. आमची आई लाटी लाटत आहे. ही माझी मम्मी तळत आहे आणि आमची मावशी ही बी तळत आहे. आजोबा खातच राहिले.
काय काय चांगलं झालंय काय. आणि गाईज, आमची आजी जी आहे ना ते लुंडा आरडत आहे, लुंडा आरडत नाही बरं का. गाईज, आमच्या घरी एवढं सैनिक आहे की आम्ही दोन तासामध्ये चार चार फराळाचे पदार्थ केले असतील. तर एक आहे खारे शंकरपाळे, दुसरे गोडे शंकरपाळे, अजून करंजा आणि शेव केली आहे. आणि आता चकल्या बाकी आहे. चिवडा आम्ही कालच केला होता, आता चकल्या करणार आहेत. आता थोडासा ब्रेक घेतलेला आहे, कारण एवढं सगळं केलं तर थकलो थोडंसं आता, तर थोड्या वेळाने चकल्या करणार आहे आता. आणि गाईज, सगळ्यांच्या घरी दिवाळीचा फराळ दिवाळीच्या आधी होतो, आमचं दिवाळीच्या दिवशी फराळ करतात. सगळं वेगळं वेगळं आहे आमच्या घरी.
आणि इथे लाटण्यासाठी कोलपाट कमी होते म्हणून आम्ही देसी इंडियन स्टाईलमध्ये पाटावर लाटत होतो. पण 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 मी हिला म्हटलं तू हे वाला पाट घे, तर ही म्हणते त्यावर सगळी खानदान उभी राहिली आणि हा तर उससे भी हमारे पुरखों का पाट है म्हणते. आणि इकडे यांची भांडण चालू, प्रत्येक गोष्टीला जुगलबंदी झालीच पाहिजे. नंतर खस्तापुरी लाटल्या आणि लगेच खाऊन पण पाहिल्या चांगल्या झाल्या की नाही तर. आणि ही जी डिश आहे ती फक्त आमच्या पुसदलाच भेटते, दुसरं कुठं म्हणजे कुठंच नाही. संध्याकाळी दिवे लावले होते बाहेर आणि मग
वाव.
मग आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरात दर्शन करायला. आणि देवीचे मंदिर ते एवढे छान दिवे लावून सजवलं होतं, सगळी पॉझिटिव्ह वाईब्स येत होती. नंतर हनुमानदाचे दर्शन घेतले. आणि हो, मला एकाच व्हिडिओमध्ये दिवाळीचे पाच दिवस आम्ही काय काय करतो तर ते दाखवायचं होतं, पण यावेळेस जमलं नाही मला. पण पुढच्या दिवाळीला मी नक्की बनवेल व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमची यावर्षीची दिवाळी कशी गेली नक्की सांगा. Okay, bye bye.